हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं माझ्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनल सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे जूनमध्ये जो पाऊस येतो, म्हणजे वादळी वाऱ्यासह आणि अवकाळी पाऊस येतो. तो अवकाळी पाऊस आपण बघू शकतो हो का, कसला प्रकारचा हो का वारा सुटलेला आहे. म्हणजे एवढं जास्त एवढं वारं सुटले म्हणजे ह्या वाऱ्यामध्ये अनेक नुकसान होत गेलेले आहेत. आणि जास्तीत जास्त महत्त्वाचं म्हणजे जे लाईटची जे मेन तार असते लाईटची, ते तार एकमेकाला चिटकून कसे थिलंग्या पडतात बघा हो काय बघू शकताय तुम्ही हो का. त्याच्या खालचे जनावर हे म्हणजे किती न किती लापरवाहीचं काम आहे हो का हे बघू शकताय. म्हणजे ह्याच्यापासून आपल्याला किती धोका निर्माण होऊ शकतो हो का या थिलंग्यापासून. हे तार जास्तीत जास्त तुटण्याची शक्यता असते झाडामुळे व जास्तीत. आणि ह्या वादळी वाऱ्यामध्ये जास्त जास्त लोकांचं नुकसान होत असते हो का. खेड्यामधले जे जीवन असते ते जीवन एकदम हालाकीचे जीवन असतं आणि एकदम बेकार परिस्थितीमधलं जीवन असतं. तेवढं चांगलं बी असतं आणि खूप वाईट बी असते. आणि कोणत्या काळात नैसर्गिक आपत्तीमुळे कोणती दुर्घटना होऊ शकते हे खेड्यातल्या कोणत्याही व्यक्तींना माहिती नसते. त्याच्यामुळे खेड्यातले जे अनेक व्यक्ती असतात ते अशा नैसर्गिक आपत्तीपासून खूप घाबरतात आणि घाबरून आपलं जीवन कसं वाचवायचं आणि आपल्या जनावरा ढोरांचं जीवन कसं वाचवायचं ह्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात. त्यासाठी तुमचे खेड्यामध्ये जी व्यक्ती असतात त्यांना विचारायचे की बाबा नैसर्गिक जी आपत्ती असते म्हणजे वारा असेल, त्यानंतर भूकंप असेल, सुनामी असेल, असे वेगवेगळे नैसर्गिक आपत्ती असते. त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये तुमचं जीवन कशा प्रकारचं असते हा जर प्रश्न विचारलो तर तुम्हाला समजून जाईल की बाबा ते लोक किती घाबरत असतात. म्हणजे खेड्यामधलं जीवन एकदम ह्या नैसर्गिक आपत्तीसाठी आपत्तीमध्ये राहणं हे खूप कठीण परिस्थितीमध्ये हे जगू शकतात. आणि जे तेवढंच चांगलं पण आहे आणि तेवढंच वाईटही आहे खेड्यामधलं जीवन. हे बघा म्हणजे असल्या वादळी वाऱ्यामध्ये ज्यांच्या ती कशी राहत असतील? त्यानंतर का कधी तुम्हाला प्रश्न पडला असेल का? कदाचित पडला नसेल, परंतु असल्या वादळी वाऱ्यामध्ये अनेक व्यक्ती आपलं जीवन कसं जगत असतात, त्यासाठी आपल्या छोट्याशा घरामध्ये ते आहे प्रत्येकजण कसं राहत असतात आणि असल्या वाऱ्या वादळामध्ये जर प्रत्येकाच्या प घरावरचे पत्र म्हणा, त्यानंतर घराची साईडची भिंती म्हणा, हे वेगवेगळे नुकसान तर होतच असतात. म्हणजे त्यानंतर ज्या म आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी वरची जी लाईटीची तार असते का, ते तार तुटून पडल्यानंतर घरावर पडते, तेव्हा त्या विद्युत वाहक केंद्रावरील ती तार जर बंद केलेली नसली तर प्रत्येक घरामध्ये म्हणजे करंट लागण्याची शक्यता असते. करंट लागल्यामुळे अनेक व्यक्तींची अनेक व्यक्ती मरून जात असतात. त्यासाठी म्हणजे किती हालाकीची परिस्थिती असते बघा. असल्या वादळी वाऱ्यामध्ये जास्त अनेक व्यक्तींची हालाकीची परिस्थिती आपल्याला समजून घेता येऊ शकते. त्याचबरोबर माणसाबरोबरच जनावरांचं, गुरांचं, ढोरांचं ह्या प्रत्येक वे प्रत्येक घटकांचं ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांचं खूप नुकसान होत असते. त्यासाठी अनेक व्यक्ती अगोदरच आपापल्या जीवाची, आपल्या जनावराची, आपापल्या राहण्याची व्यवस्था हे प्रत्येकजण करतच असतो. म्हणजे असल्या वादळी वाऱ्यामध्ये तो आपलं जीवन जास्तीत जास्त जाऊ नये, त्यासाठी आपल्या जीवनाला कोणता धोका पोहोचू नये, आपण सुरक्षित राहावं यासाठी अनेक व्यक्ती याचा जास्तीत जास्त याकडे लक्ष देत असतात आणि आपले ते जीवन संकटातून मुक्त करत असतात आणि असल्या संकटामध्ये ते आपलं जीवन येऊ देत नाहीत. म्हणजे असल्या लाईटीच्या तारामुळे, त्यानंतर हो काही लाईटीची जी तार असते, हे लाईटीची तार एकदम बेकार परिस्थितीमध्ये असते. कुठली तारा तुटतात, कुठली तारा कुणाच्या घरावर पडतात, कुणाच्या जनावरावर पडतात, कुणाच्या व्यक् कुण्या व्यक्तीवर पडतात. त्यामुळे अनेक जणांचं नुकसान होत असते आणि अनेक जणांचं नुकसान झाल्यानंतर ते मरून जात असतात.
सगळं झाले पण वा लायटिंग बरोबर झाली घरात लय वायर आहेत त्या ह्याला तीन वायर जोडल्यात एका जागीच.
हे तर तुम्हाला माहितीच असते बाबा, त्यांच्या घरावर एकदम हालाकीची परिस्थिती निर्माण होत असते.
तीन कनेक्शन वर जिवाऱ्याच्या वर.
ज्यांना कोणाला आमचा व्हिडिओ आवडत असेल त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून आमचे जे फॅमिली ब्लॉग असतील, त्यानंतर आमच्या खेड्यातली मधली वेगवेगळी परिस्थिती असेल ते सर्व तुमच्यापर्यंत मिळत असते, म्हणजे मिळून जाईल.
तेल हाताला येते वायर अशा हाताला येईल असं हातावर.
असल्या हालाकाच्या परिस्थितीमध्ये कोण कोण आपलं जीवन कसं घालवले खेड्यामध्ये, त्याने आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इकडचं घ्या आता जरा.
म्हणजे जे जे खेड्यातले व्यक्ती असतील त्यांना माहिती असणार की बाबा खेड्यामधले जे जीवन असते ती जीवन पावसाळ्यामध्ये, वाऱ्यामध्ये, उन्हामध्ये कसल्या प्रकारचं असते आणि किती त्रास हो सहन करावा लागतो, हे फक्त खेड्यातल्याच व्यक्तींना याची जाणीव होतच असते.